हॅलो एव्हरीवन, तर आज आपल्या गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस म्हणजे सातवा दिवस खूप छान गेला. नेहमीसारखं मी पहाटे उठले, सगळं आवरलं, जपमंत्र म्हटले आणि गुरुचरित्र अध्यायाला चालू केलं. सकाळी पाच अध्याय घेतले आणि दुपारी पाच अध्याय घेतले, म्हणजे चारच्या आत माझे सगळे अध्याय संपले. नंतर पूर्ण त्याची त्यांची नंतरची बाकीची बुकमध्ये जी लास्टला माहिती आहे ती सगळी वाचली. असं करून मी पूर्ण बुक संपवलं. आज माझं पूर्ण पारायण संपलं. खडीसाखरेचा नैवेद्य आज दाखवला. नवनाथांचीही पूजा केली. नवनाथ नवनाथांची पोथी आहे माझ्याकडं, त्यांचीही पूजा केली. खूपच मस्त वाटते. तर असं मी आज पूजा माझी पूर्ण पार पाडली आहे आणि उद्या प्रसाद आहे. त्यामुळं भक्तजनो, तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब आठवणीने करा. मला खूप गरज आहे सबस्क्रायबरची, कारण माझं चॅनल नवीन आहे. तर प्लीज तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके. तर असं करून मी माझा आज सात दिवसाचं पारायण पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पाडलेलं आहे. अर्थात गुरु गुरूंनी पार पाडून घेतलेलं आहे माझ्याकडून. गुरूंनी माझ्याकडून ही सेवा करून घेतलेली आहे. हे आमचे गुरु आहेत, नवनाथ गुरु. ह्याच्यामुळं मला <clears throat> माझे गुरु भेटले. मला मला माझं कुणीतरी भेटलं. खरंच सांगते, माझं कोणी नाही, पण माझे गुरु आता माझे आहेत आणि मला ह्यांच्याशिवाय कुणीच नाही. बस, अशी करून माझी पूजा आज मी पार पाडली. आणि अजून एक म्हणजे उद्याच्या नैवेद्याची आज आम्ही तुम्हाला तयारी करायची आहे. उद्याच्या नैवेद्य माहिती आहे तुम्हाला काय असतो? घेवड्याची भाजी आणि बाजरीची भाकरी असा करून तो नैवेद्य आहे. तर तो मी आता तयारीला लागणार आहे. सकाळी लवकर उठून दहाच्या आत माझा स्वयंपाक झाला पाहिजे असं मी आवरून घेणार आहे. तर असं करून उद्याच्या ते पण दिवस माझा मस्त जाणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते घेवड्याची भाजी. हे बघा, हा असतो घेवडा, ह्याला म्हणतात श्रावणी घेवडा. तर हा नवनाथ नवनाथ नवनाथांना खूप प्रिय आहे, तसंच दत्तगुरूंना बी खूप प्रिय आहे. म्हणजे ह्याच्याच प्रसाद नवनाथ नवनाथ पोथी वाचल्यानंतरही असतो आणि गुरुचरित्र वाचल्यानंतरही असतो. तर मी हे जाऊन घेऊन आले आजच, म्हणजे उद्या लवकर मला तयारी करायला. असं करून मी आज अध्याय पूर्णपणे पार पाडलेला आहे आणि खूप छान अनुभव आले.
बावन्नवा
अध्याय जेव्हा वाचायला घेतला तेव्हा अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की आता म्हणलं संपले आपले अध्याय, संपलं आपलं पारायण. पारायण जरी संपलं तरी गुरूंची कृपा अशीच माझ्यावर, माझ्या संसारावर राहणार आहे. तर चलो, तुम्हीही करा. जय गुरुदेव दत्त.